बोला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya K Pritamच्या नवीन ब्लॉगमध्ये. कोकोचा बर्थडे येतोय, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, म्हणजे माहिती होईल या ब्लॉग नंतर. तर त्याचा बर्थडे कुठे करायचा यावरून सगळ्यात मोठं टेन्शन आहे. पण म्हणजे अलिबागला करायचा की बोईसरला करायचा, कारण बुकिंग मी 2-3 ठिकाणी बघतोय. त्यासोबतच व्हिलाला करायचा होता, परंतु व्हिलाला पावसाळ्यात जाण्यात काय मजा नाही. आणि
आपलं घर पण विलापेक्षा काही कमी नाही, म्हणजे बोईसरचं घर.
आम्हाला कोकोचा बर्थडे, तेच कोकोचा पहिला बर्थडे आम्हाला थोडा स्पेशल बनवायचा आणि स्पेशल मेमरी राहण्यासाठी स्वतःच्या घरापेक्षा दुसरं वेगळं काही नसतं.
घरामध्ये करायचं.
तर स्वतःच्या घरच विचार करत आहे आणि त्यासाठी आता डेकोरेशन, कपडे, शॉपिंग, त्यानंतर पार्टी कशी असली पाहिजे किंवा काय केलं पाहिजे ह्या कन्सेप्टने डोकं थोडंसं हँग झालंय.
हँग झालंय.
पण ते आपल्याला
सगळ्यात पहिले आपण शॉपिंग पासून सुरुवात करू. तर आता आपण चाललोय शॉपिंग करायला. तसं मी ऑनलाईन भरपूर सारखं ऑर्डर केले मी माझ्यासाठी आणि कोकोसाठी सुद्धा, आणि प्रीतमसाठी पण.
माझ्यासाठी केलेलं पण रिटर्न पाठवून दिलं त्यांनी.
ऑनलाईन आल्यानंतर ना ती कसं असेल माहित नाही, त्याच्यामुळे विचार केला की एकदा आपण मॉलमध्ये जाऊन सुद्धा बघून घेऊ की कसं आहे कसे नाही कपडे, आणि जर आवडलं तर हे करू किंवा आणि इकडनं आवडलं तर इकडनं घेऊ, आणि जर नाही आवडलं तर ऑनलाईन केलेलं रिटर्नला लावू.
आमच्या कोकोचा वाढदिवस आहे, पण शॉपिंग जास्त कोणाची होती तिघांमध्ये ते बघू. कोकोची होती की मम्माची होती की पप्पाची होती? डॅडाचं काय नाही, डॅडाचं एक शर्ट पॅन्ट घेऊन जातं. सगळ्यात जास्त तुम्हाला माहिती कोणाची होणार आहे, कोणाची ते. हा
काय नाही होणार माझी, नुसतं नावाला बदनामी मी. चला,
चला.
सो आम्ही चाललोय आता स्कूटी घेऊन. पाऊस जरा कमी झालाय बाहेर येताच, म्हणून जरा
आणि आम्ही डायरेक्ट शोरूम मध्ये जाऊ, म्हणजे आम्ही जिथे कपडे बघायला जाणार आहे तिथेच.
शोरूम मध्ये
अरे शोरूम तोंडात आलं माझ्या. जिथे चाललोय ना कपडे बघायला, 2-3 शॉप आम्हाला बघायचे आहेत आणि तिथे गेल्यावरच डायरेक्ट कॅमेरा ऑन करू का. तर सगळ्यांनी आम्हाला त्या दिवशी कमेंट करून सांगितलंय की बाईक चालवत असताना मोबाईल यूज करू नका.
पाऊस चालू आहे आणि बाळाला घे.
सो ते लक्षात ठेवली ती टीप तुमच्या.
ओके,
सो आता आम्ही निघतो इथून, जाऊया आणि बघूया कुठे आपण जातो आणि कोणते नवीन कपडे बघतो. छान आहे.
मी आता एक मागवलं तर असंच आहे ना, पण ते स्लीवलेस आहे
स्लीवलेस आहे तो,
तो वाला.
पण तो 22-23 तारखेला येणार आहे.
काय बोलतोय
तारीख नाही बघितली वाटतं.
नाही.
म्हणजे जेंट्सचं काहीच नाही, कारण तुम्हाला असं की
जेंट्सचा असेल ना, विचारू ना. ते ते बघ ना, ती पॅन्ट आवडली मला. हा, पण ती म्हणजे ती लेडीची आहे, तू घे ना तशी.
तसं नाही आता मला ड्रेस तसं ड्रेसिंग तशी नाही करायची मला,
मग वन पीसच.
थोडं वेगळंच आहे.
हा, ते वन पीस, अरे टॉप्स आहे वाटतं ते.
कॉर्ड सेट भेटला ना तरी पण मग चांगलं ना.
मार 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 तिला मार.
कोकोला बॉल भेटलं तर किती शायनिंग मारतोय बघा ना. कोको
काय ते दाखव कोको. अरे वा, अरे वा, हे लागेल हे, थांब असं पकड.
मारायला लागेलच डोळ्याला व्यवस्थित. मला जसं पाहिजे तसं अजून काही भेटलं नाही मला इथे.
पण आहे मस्त मस्त ड्रेस.
प्रिंटेड आहे म्हणजे सगळं. मला प्लेन मध्ये घ्यायचं आहे, बाकी काही नाही.
माझं तर आहे का नाही ते पण माहित नाही मला इथं, कारण जेंट्सचा फक्त एकच पुतळा दिसतोय, <laughs> बाकी ड्रेसचं सेक्शन ते कुठं दिसत नाही.
जेंट्सचं ना <laughs> वरती आहे का?
विचारावं लागेल, चल विचारू.
चला मग.
आम्ही फर्स्ट टाइम आलो इथे.
हे स्कर्ट मला खूप आवडलं, पण माझी ड्रेसिंग पूर्ण चेंज होऊन जाईल, कारण मला व्हाईट कलरचं घ्यायचं आहे ना म्हणून.
नाही मग ह्या ह्या कलरमध्ये मॅचिंग हे नाही होणार का?
नाही नाही
पण हे आपले बलून असे नाही ना, बलूनचं असं नाही आहे ना?
नाही, ते बलून इकडे भेटतच नाही, इंडियामध्येच नाही ते बलून तसे.
असतं तर झालं असतं तुला भाई. तू बरं फॉरेनचं शोधून काढलं.
आपली चॉईसच थोडी वेगळी आहे. चॉईस फॉरेनची आपली. काय जेंट्स वरती आहे.
हो, मला वाटलं जेंट्सचं नाहीच आहे, पण आहे कलेक्शन भारी दिसतंय की.
हे बघा शर्ट आहे प्रीतू व्हाईट, भारी.
हे आपण असंच घेतलं ना?
हो सेम असंच आहे. हे पोलो शर्ट आहे ना?
नाही, हा शर्ट आहे, तो आपला टी शर्ट आहे.
ओके.
बट हे मस्त वाटतंय ना.
नाही आता तुम्ही नाही का एक व्हाईट पॅन्ट आणि व्हाईट असं हे करा.
व्हाईट घेऊ का हे ऑफ व्हाईट घेऊ?
नाही ऑफ व्हाईट घ्या, ऑफ व्हाईट. ऑफ व्हाईटमध्ये पॅन्ट पण बघा आणि हे पण.
ऑफ व्हाईटच भारी वाटेल प्रिया, कारण व्हाईट चांगलं, म्हणजे व्हाईट पण चांगलं दिसेल, पण ते कॉमन दिसेल.
हो चल,
ऑफ व्हाईट काहीतरी आहे ना, लक्झरी लुक देईल.
Yes definitely.
तर मला तो शर्ट पण माझ्याकडे टी शर्ट तसंच आहे ना.
पहिले पॅन्ट बघा. हे बघा असं पण शर्ट तुमच्याकडे घरी. पहिले पॅन्ट बघा आणि मग शर्ट घ्या.
ऐक ना प्रिया, तो शर्टचा कलर आपल्याला आता कसं कळेल सांग?
ही पॅन्ट कोणत्या त्यावाल्या?
हा,
एवढं काय नाही, ते रिटर्नला टाकू ना पॅन्ट, शर्ट सॉरी. हा ऑफ व्हाईट आहे का? नाही ना, पॅन्ट दाखवते.
तू तिकडे बघ त्या
चला
पण हे तर नाईट पॅन्ट आहे. हे बघ, असं शर्ट आहे तो.
सेम आहे घरी, घरी आहे ना.
सेम सेम 700च आहे इथं पण बघ. तू पण 700लाच घेतला ना तो? इथूनच तर नाही आला.
काय माहित,
मग यावर मॅचिंग पॅन्ट बघू का? आता तो मला आता कन्फ्युजन झालंय बघ, असा आहे की असा आहे तो शर्ट? माझ्या मते असा आहे तो.
तेवढा नको मग, एवढं ठीक आहे.
कर बंद.
ए, कुठे चालला? इकडे इकडे ये. प्रीतम आले तर आता बघू कसं दिसतंय. छान वाटत.
चांगली वाटते.
पॅन्ट नाही बरोबर, पण मग एवढं काय वाटत नाहीये.
मला नाही वाटत आहे. तसं नाही, मॅच नाही होत ते. म्हणजे
तो बघा कुठे गेला. <laughs> नाही, चांगला दिसतंय प्रीतम.
कोको इकडे इकडे.
हा एक शर्ट ट्राय करा.
चांगलं दिसतंय. ए, इकडे
प्रीतम ड्रेस चेंज करायला गेले तोपर्यंत मी कोकोचा ड्रेस वेअर करून बघते त्याला परफेक्ट येतो की नाही. स्वतःला हसतो बघून, स्वतःला बघून हसतोय. हा एक ड्रेस आहे, बाहेर आहे.
मला नाही आवडलं प्रिया.
नाही आवडला?
जीन्सचा आम्ही स्कॅम केलाय, तो आता घरी गेला सांगतो, इथं ओरडतील. नको.
बघू.
छान दिसेल प्रिया.
और दिखाओ ना, फिर मैं चेक कर.
थीमला मॅच होईल हा आपल्या.
छान दिसतो ना?
हो, खरंच छान दिसत.
अजून बघते, थांब, ट्राय करते. हा मला एक ट्राय करू का? नको ना?
बघ ना, तुला वाटेल तशा, तुला जो आवडेल तो बघ. पण हा टोचणारा नाही ना हा.
हा वाला स्कर्ट आहे. मग मला टॉप पण दाखव ना स्कर्ट पेक्षा, मग मी हे करेन.
आम्ही केक घ्यायला आलो पण आहे ना, तर पाहून आमच्याच तोंडाला पाणी सुटलं. म्हटलं चला एक एक घेऊ. मला खूप खाऊशी वाटलं. मी तिला प्रियाला बोललोय की देखो, ती बोलली घरी का, म्हटलं नको घरी पण खाऊच, पण आता सध्याला पाणी सुटलं माझ्या तोंडाला. काय म्हटली?
खायची इच्छा झाली असं.
चला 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 चला, दरवाजा लावू द्या, दरवाजा लावू द्या. हात काढ, हात काढ. Coco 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 coco.
ऐक, थकले प्रिया.
गेलो होतो कपड्यांच्या शॉपिंगला, पण आहे ना कपड्यांची शॉपिंग राहिली आणि दुसरी शॉपिंग केली. कपड्यांची शॉपिंग आज विंडो शॉपिंग झाली. आता उद्यापासून आमची खरेदी चालू होईल. पण आज काहीतरी स्पेशल आहे, ते पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. हे ठेवतो मी.
सो आम्ही आलोय आता ट्रेंड्समध्ये गेलो होतो आम्ही, तिकडे कपडे वगैरे बघितले, बट तिथे वन पीस वगैरे काहीच नव्हतं आणि मला जे पाहिजे ते सुद्धा नव्हतं त्याच्यावरती. म्हणजे कोणता कलर होता किंवा मग फ्लावर्स वगैरे अशा टाईपमध्ये ड्रेस होते सगळे. तर मला जसं पाहिजे होतं तसं काही भेटलं नाही, त्याच्यामुळे मी विचार केला की मी ऑनलाईन तर तसं मागवलंच आहे. आणि अजून एक शॉपमध्ये मी गेली होती, तिकडे मला खूप सुंदर सुंदर ड्रेस भेटले, बट एवढे कॉस्टली, 3000, 3500, 4000 एक ड्रेस. त्याच्यामुळे मी काही घेतला नाही तिकडनं. पण मला जर ऑनलाईन घेतलेले आवडले नाही तर मला घ्यावं लागणार, कारण की काहीच ऑप्शन नाही आहे. कोमल बोलली मी बघते तिकडे विरारला भेटला तर, तर ती गेल्यावरती मला बघणार आहे, तर ती सुद्धा मला व्हिडिओ कॉल करेल की कसा आहे ड्रेस कसा नाही ते दाखवण्यासाठी. आणि झालं मला आवडला तर मी एक तो चॉईस करेल.
काय बाई, एकच ड्रेस घ्यायचा होता त्याच्यासाठी तर महिना झाला, आता अजून सिलेक्ट नाही झाला.
कोकोचा ड्रेस सुद्धा मी
कोकोला पण घ्या, कोकोला पण घ्या.
ऍक्च्युअली विषय काय माहितीये का, आमची थीम आहे.
आवाज देतो त्याला नाही घेतला की.
टीव्ही लाव.
टीव्ही लावू, टीव्ही लावू, टीव्ही बघायचं तुला? कोमल बघती.
हा, तर ती सुद्धा माझ्यासाठी ड्रेस बघणार आहे आणि तिकडे सुद्धा नाही भेटलं तर ऑनलाईन जिंदाबाद, दुसरं काहीच ऑप्शन नाहीये.
ऑनलाईन पण 2 दिवसात आलं पाहिजे.
ऑनलाईन पण 2 दिवसात आला पाहिजे आणि नाही आलं तर मग मला असंच शॉपमधूनच घ्यावं लागणार आहे. प्रीतमचे कपड्यांचं काय विषय?
प्रीतम पण तसेच करतील बाई मग.
प्रीतमचं पण काही भेटलं नाही. कोकोचं मी फर्स्ट क्रायवरून मागवलंय, छान ड्रेस आहे. आमची एक थीम आहे त्याच्यामुळे आम्हाला व्हाईटच, आमच्या तिघांना व्हाईटच पाहिजे, बाकी काही विषय नाहीये. थीम असल्या कारणामुळे मी व्हाईट ड्रेस बघते आणि तो झाला की मग आता पुढे बघू.